वाडेकरांनी सूचना दिल्या होत्या त्या अंमलात आणायला हव्या होत्या. यांच्या कागदपत्रात भागवत नावाच्या कर सल्लागाराचा उल्लेख होता. त्यांना फोन करून त्यांची गाठ घेतली. गेली अनेक वर्षे भागवत यांचं काम करीत असल्याने त्यांच्याकडे यांच्या आर्थिक व्यवहारांची संपूर्ण माहिती होती. मला हे भागवत प्रामाणिक आणि कार्यक्षम वाटले. कदाचित क्लायंट लोकांसाठी असा बुरखा आवश्यकही असेल. सर्व व्यवहार कागदोपत्री आणि उघड्यावर होत नाहीत याची मला एव्हाना कल्पना आली होती. श्यामलाबाई, भागवत म्हणाले, एक गोष्ट तुमच्या दृष्टीने फार सोयीची आहे. परवाच्या एप्रिलपर्यंतचे सर्व रिटर्न भरलेले आहेत. तेव्हा पुढच्या वर्षी जुलैपर्यंत तुम्हाला आपोआपच वेळ मिळाला आहे. तुम्ही एक करा, दिनकररावांच्या गुंतवणुकीच्या सर्व कागदांची फाईल घेऊन माझ्याकडे या, म्हणजे मग काय स्टेप घ्याव्या लागतील याची मी तुम्हाला नीट कल्पना देऊ शकेन. भागवत, यापुढेही तुम्ही आमचं काम पाहत राहाल का? का नाही, अगदी खात्रीने पाहीन. तुम्ही अगदी निर्धास्त असा. पाच दिवसांनी मी भागवतांची पुन्हा भेट घेतली. मला काय काय करायला हवं याची त्यांनी एक तपशीलवार यादीच तयार केली आणि त्यांच्याच परिचयाच्या राणे नावाच्या वकिलाचं नाव सुचवलं. मग या राणे वकिलांची भेट. खरं तर अतिशय कामात असणारा माणूस, पण भागवतांच्या शब्दाखातर त्यांनी माझी भेट घेतली. राणे मोठे अनुभवी, हुशार आणि शार्प. जवळजवळ महिनाभर मी त्यांच्या सहाय्यकाबरोबर बँका, म्युच्युअल फंडाची कार्यालय, काही खाजगी कंपन्यांची कार्यालय या ठिकाणी जात होते. कुठे ॲफिडेव्हिट, कुठे बॉन्ड, कुठे या राण्यांच्या खटपटी. शेवटी सर्व खाती, सर्व गुंतवणुका, सर्व युनिट, शेअर सर्व काही माझ्या नावावर झालं. वाडेकर म्हणत होते ते खरं होतं. खर्च खूप आला, पण कुठेही काहीही कमतरता राहिली नाही. या सगळ्या व्यापात होते तेव्हा घरातलं एकटेपण जाणवत नव्हतं. तसे आमचे कार्डचे, भिशीचे, साप्ताहिक सहलीचे ग्रुप पुन्हा जमायला लागले होते. त्यापुढे आठवड्यातल्या चार पाच संध्याकाळी आणि महिन्यातून एक दोन शनिवार रविवार चांगले जात असत. पण बाकीचा वेळ? मागे यांना कोणीतरी विद्यार्थी ठेवण्याची सूचना केली होती आणि तेव्हा अर्थात ती यांनी हातोहात फेटाळली होती. पण आता समजा वरचा मजला मी तीन चार विद्यार्थिनींना महिने महा काही रक्कम घेऊन वापरायला दिला तर पैशाचा प्रश्न गौण होता. पण घरात मला चांगली सोबत मिळाली असती. अर्थात आता जमानाच बदलला होता. मुलीही बिनधास्त वावरायला लागल्या होत्या. पन्नास वर्षांपूर्वी सुद्धा मी मागासलेली होते. आता तर ही दरी आणखीनच रुंदावली होती. तेव्हा निर्णय घेण्याच्या आधीच या सर्व गोष्टी ध्यानात घ्यायला हव्या होत्या. पण मी मनाशी ठरवलं, जास्तीत जास्त एक टर्मचा चार महिन्यांचाच प्रश्न होता. आपल्याला शारीरिक वा मानसिक त्रास व्हायला लागला तर आपण या मुलींना टर्म संपल्यानंतर पुन्हा प्रवेश नाकारू शकतो. निदान प्रयोग करून पाहायला तरी काय हरकत होती.
आमच्या ग्रुपमधल्या एकीने आउट हाऊसमध्ये विद्यार्थिनींची सोय केली होती. आमची भेट झाली तेव्हा मी हा विषय काढला. अर्थात तिची गोष्ट वेगळी होती. मुली घरात राहत नव्हत्या, बाहेरच्या बाहेर यायच्या जायच्या. त्यांच्या मित्र मैत्रिणी वेळी यावेळी जाणं येणं यांचा तिच्याशी संबंधच येत नव्हता आणि गेली अनेक वर्षे तिथे मुली येत असत. मी काही स्वतःला त्यांची पालक म्हणून समजत नव्हती, कोणतीही आर्थिक वा नैतिक जबाबदारी घेत नव्हती. तेव्हा माझा अनुभव तिच्यापेक्षा सर्वस्वी वेगळा असणार होता. तरीही हल्ली मुलींच्या काय अपेक्षा असतात, शहराच्या कोणत्या भागात साधारण किती पैसे घेतात याची मला काहीतरी कल्पना आली. शेवटी मी वर्तमानपत्रात बॉक्स नंबरवर जाहिरात तर दिली. प्रतिसाद चांगला आला, म्हणजे उत्तमच आला. मी मनाशी ठरवलं होतं की चार विद्यार्थिनींना जागा द्यायची. सोबतीसाठी एवढ्या पुरेशा होत्या. डावीकडच्या तीन खोल्या मी त्यांना देणार होते. तशी रचना सोयीची होती, कारण खोल्यांना जोडणारी दारं तर होतीच, शिवाय मधल्या मोठ्या खोलीतून स्वतंत्र प्रवेशही होते. जी खोली आम्ही बेडरूम म्हणून वापरली होती तिथे त्यांना चहा पाण्याची सोय करण्याचा विचार होता, कारण तिथूनच बाहेरची बाथरूम वगैरे जवळ होती व एक गिझर पूर्वीपासूनच होता. फक्त त्या सर्व खोल्यातल्या सामानाची हलवाहलव करावी लागणार होती. शेवटी मला प्रत्यक्ष वर जावंच लागलं. त्या वाडेकरांच्या बरोबर एकदा वर गेले होते. मामांजी गेल्यानंतर वरच्या सर्व खोल्या आम्हीच बंद केल्या होत्या. तेव्हा वर जायची वेळ येत नसे. तेव्हा इतक्या वर्षातली ही माझी वरच्या भागाला दिलेली दुसरी भेट. आणि अगदी खरं सांगायचं म्हणजे मनात जराशी धाकधुकच होती. यांनी शेवटी शेवटी वरच्या खोल्यातून जे काही तरातराचे लोक आणले होते, माझ्या नजरेआड जे काही उद्योग केले होते, त्यांच्यामुळे या घराच्या वरच्या सर्व भागाबद्दल मनात जराशी भीतीच जन्माला आली होती. वर एकटीने जायला नको असं सारखं वाटत होतं. शेवटी मी कामवाल्या बाईला सांगितलं, रखमा, उद्या जरा वेळ काढून येशील का? कारण सांगते, आपल्या वरच्या खोल्या आहेत ना, तिथे मुलींना जागा द्यायचा विचार आहे. त्याआधी सगळ्या खोल्या झाडून साफ करायच्या आहेत. मला तुझ्याकडून फुकटात काम करून घ्यायचं नाही. वरचे पैसे तर मी तुला देणारच आहे. शिवाय आणखी एक, त्या मुलींनाही कामासाठी बाई लागणारच. तुझी इच्छा असली तर तेही काम तू करू शकशील. मलाही घरात आणखी कोणी परकी बाई यायला नको आहे. तेव्हा आपली दोघींचीही सोय होईल. पण ते मागून पाहू. उद्या तर जरासा वेळ काढू नये काय? दुसऱ्या दिवशी सकाळी साडेदहाच्या सुमारास तिचं खालचं सगळं काम झाल्यावर आम्ही दोघी वर गेलो. उजवीकडच्या तिन्ही खोल्यांच्या खिडक्या उघडल्या. सगळीकडे अगदी लख्ख प्रकाश आला. आमचं सामान आम्ही कितीतरी वर्षांपूर्वी खाली नेलं होतं. आता खोल्या जवळजवळ रिकाम्याच होत्या. मी मनाशी ठरवलं, जे काही थोडं बहुत सामान आहे ते डावीकडच्या खोल्यात हलवायचं आणि इथे सर्वच्या सर्व नवीन सामान आणायचं. चार मुलींना जागा द्यायची ठरवली तर चार घडीच्या खाटा, गाद्या, पलंग, पोस, उशा, प्रत्येक खोलीत एक टेबल आणि तीन घडीच्या खुर्च्या. जी तिसरी खोली मोकळी राहणार होती तिच्यात एक मोठं पत्र्याचं टेबल, स्टोव्हसह गॅस सिलेंडर, सहा कपबशा, सहा ग्लासेस, चहा दूध इत्यादींसाठी काही भांडी, बाहेरून डबा आणला तर अन्न वाटप करण्यासाठी काही लहान मोठी भांडी, काही ताटं, थाळ्या, चमचे, डाव हे हवं. शिवाय बाथरूममध्ये दोन प्लास्टिकच्या बादल्या, आणि एक वॉशिंग मशीन. खरं तर मला कशाचाच अनुभव नव्हता. आपल्यातल्या एकीने सांगितलं की खाटा, टेबल, खुर्च्या सर्व काही भाड्याने मिळतं. वाटलं तर भाडं तुम्ही द्या, नाहीतर मुलींना भरू द्यात. एकदम खरेदीचा खर्च करू नका. पण ते सारं मागं होत.
सगळ्या खिडक्या उघडल्या. लख्ख प्रकाश झाला. मागच्या कितीतरी आठवणी जागवल्या गेल्या. कितीतरी वर्ष बंद असलेलं पुस्तक उघडलं गेलं होतं. विस्मृतीत गेलेली चित्र अचानक समोर आली होती. डावीकडच्या खोल्या उघडल्या. रस्त्यावरची खोली बाबा वापरत असत. तिथेही मनाला आठवणींचा हिसका बसला. पण त्यांच्यात कडवटपणा नव्हता. एक समाधान होतं. सर्व आयुष्य बाबांनी कष्टात, खडतर परिस्थितीत काढलं होतं. त्यांच्या आयुष्याची शेवटची वर्षे इथे स्वास्थात, सुखात, समाधानात गेली होती. बाईने शेजारची खोली उघडली होती. त्या खोलीच्या दाराला तो नळ्या मण्यांचा पडदा होता. अजून किणकिणत होता. पडदा हाताने बाजूला सारून मी आत एक नजर टाकली. खोली अंधारलेली वाटत होती. वाटणारच. समोरच्या भिंतीतल्या दोन्ही खिडक्या बंद होत्याच. शिवाय त्यांच्यावरही ते मण्यांचे पडदे लावले होते. खोलीला आणखी दोन दारं होती. त्यांच्यावरही ते काचमण्यांचे पडदे होते. हे सर्व पडदे कोणी लावले? खालचा मजला मी जेव्हा रिकामा केला तेव्हा खालच्या दारांवरचे हे मण्यांचे पडदे काढल्याचं आठवत होतं. पण ते वरच्या खोलीतल्या दारा खिडक्यांना लावल्याचं माझ्या तरी आठवणीत नव्हतं. मग हे काय यांनी केलं होतं? केव्हा? कशासाठी? खोलीच्या मध्यभागी चार जुन्या वेताच्या आराम खुर्च्या होत्या. एक लहानशा टिपॉयसारख्या गोल टेबलाभोवती मांडल्या होत्या. या बंद अंधारलेल्या खोलीत या जुन्या तुटक्या वेतांच्या धुळीने माखलेल्या खुर्च्यांवर बसून कोणी गप्पा गोष्टी करीत असेल, मसलती करीत असेल. याने वेळोवेळी बरोबर आणलेली ती नाना तऱ्हेची माणसं, ती तर. मनासमोर चित्र आलं ते अजिबात चांगलं नव्हतं. काही केल्या मला त्या खोलीत पाय टाकायची इच्छा होईना. मी तशीच मागे फिरले. समोर शेवटची खोली होती. त्या खोलीत नळ, मोरी, संडास हे सगळं होतं आणि शिवाय वर माळ्याकडे जाणारा जिनाही होता. बाईने मोरीचं दार उघडलं होतं. नळाखाली बादली लावली होती. पाणी जायची वेळ आली होती. धार अगदी लहान होती. पाण्याचा टप टप आवाज येत होता. बाई तिथेच वावरत होती. मनाशी विचार आला, सोबतीला बाई आहे, वर एक नजर टाकायला हरकत नाही. तशीच त्या लाकडी पायऱ्यांच्या जिन्यावरून वर गेले. आठ नऊ पायऱ्या चढून होताच मान माळ्याच्या जमिनीवर आली. तिथूनच मी चारी बाजूंना नजर टाकली.
माळाखालच्या सर्व खोल्यांवर पसरला होता. समोरची आणि मागची भिंत त्रिकोणाची होती. छप्परमध्ये उंच होतं. उतरत उतरत दोन्ही बाजूंना पार खाली जमिनीला टेकलं होतं. पूर्वेकडच्या खिडकीतून उन्हाचा कवडसा आत आला होता आणि त्या कवडशात धूळ तरंगताना दिसत होती. जिन्याच्या पायऱ्या मी जरा घाईघाईने चढले होते. दमही लागला होता आणि जराशी चक्करही आल्यासारखी वाटत होती. मी डोळे घट्ट मिटून घेतले. भिंतीचा आधार घेत पायरी पायरी करीत खाली आले. भिंतीला पाठ लावून दोन मिनिटे स्तब्ध उभी राहिले आणि मग मोरीत जाऊन ओंजळभर पाण्याचा चेहऱ्यावर हपका मारला. त्या गार पाण्याने जरा हुशारी आली. साडीच्या पदराला चेहरा पुसला. नजर साफ झालीशी वाटत होती, पण छातीत अजून केवढ्यांदा तरी धडधड होतच होती. मनात पहिला विचार आला तो हा, आता आपलं वय झालं आहे. ही जिन्यांची चढउतार आता आपल्याला सोसत नाही. शरीराला विनाकारण दामटण्यात अर्थ नाही. बाईचं काम होईपर्यंत मी बाबा वापरत असत त्या खोलीत एका खुर्चीवर बसून राहिले. चौघी शेवटी राहायला आल्या. नलू आणि सुली अशा दोन बहिणी. त्यांचं आडनाव जोशी होतं. एक थोरात नावाची आणि एक देशपांडे नावाची. चौघीही बारावी पास होऊन कॉलेजच्या पहिल्या वर्षात शिकत होत्या. एकाच वर्गात होत्या. मुलींच्या बरोबर जोशी स्वतः आले होते आणि थोरात देशपांडे यांच्या आया आल्या होत्या. जागा अर्थात पसंत पडण्यासारखीच होती. स्वच्छ, प्रशस्त, हवेशीर खोल्या. पैशांचीही माझी मागणी अवास्तव नव्हती, पण माझ्या अटी मी त्यांना अगदी स्पष्ट शब्दात सांगितल्या. रात्री दहाच्या नंतर बाहेर राहायचं नाही. रेडिओ ट्रान्झिस्टर लावला तरी आवाज प्रमाणात हवा आणि इथेही रात्रीचे मित्रमैत्रिणी जमवून गाणी बजावणी, आरडाओरडा, धांगडधिंगा घालायचा नाही. धुनी भांडी साफसफाई करायला बाई होती, तिचे पैसे त्यांनी द्यायचे. तशा चौघीही सरळ साध्या होत्या. आजी, खरंच आमच्याकडून तुम्हाला अगदी कसलाही त्रास व्हायचा नाही, तरी कोणतीही काळजी करू नका, त्या सांगत होत्या. खरं तर हा व्यवहार करायलाच नको होता. तो एकूणच अव्यापरेषू व्यापार असाच ठरला होता. असं काहीतरी होणार याची मला आधी कल्पना यायला हवी होती. मला कितीतरी खुणा दिसल्या होत्या, कितीतरी खुणा, पण मी तिकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष केलं होतं. डोळ्यांवरून कातडं ओढून घेतलं होतं. सासूबाईंच्या नाहीसं होण्यापासूनच सुरुवात झाली होती. मग मामंजी, मग यांनाही काही काही जाणवलं होतं. त्यांनीही काही काही उपाय केले होते, पण ते सर्व निरुपयोगी ठरलं होतं आणि हेही गेले होते. बाबांच्या पूजेअर्चेनंतर सासूबाईंना मिळालेला दिलासा मी पाहिला होता. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे प्रसादाची वाटी मागच्या कोपऱ्यात ठेवल्यानंतर काय झालं ते मला दिसलं होतं. स्वप्न असेल, भास असेल, पण ते बाह्यसृष्टीत घडणाऱ्या प्रसंगाचेच प्रक्षेप असतात, सावल्या असतात. आणि खूप खूप वर्षांनंतर मी मध्ये एकदा त्या वरच्या माळ्यावर अगदी नाममात्रच प्रवेश केला होता. झालेली जीवाची उलघाल, छातीची धडधड, गुदमरलेला श्वास, घामाघूम झालेलं शरीर, या खुणांचा अर्थ मी जाणून का घेतला नव्हता? आमचा वाडा साधा नव्हता.
तिथे काहीतरी वेगळं होतं आणि ते चांगलं नव्हतं. झालं, मनात सतत भिरभिरणारे विचार शब्दरूपाने समोर मांडले आहेत. माणूस स्वतःलाच फसवत असतो, पण त्याला दोष कशासाठी द्यायचा? आयुष्यात समोर असे प्रसंग येतात की त्यांना तोंड देण्या इतकं ज्ञान, धैर्य, विश्वास, मनोबल त्याच्यापाशी नसतं. तो काय त्याचा दोष आहे का? खासच नाही. शौर्य, धडाडी, पराक्रम हे अपवादानेच आढळतात. सर्वसामान्य माणूस हा सरळ मार्गी, पापभीरू, स्वतःपुरतंच पाहणारा असतो. मी तरी त्याला अपवाद कुठे होते? त्या संध्याकाळी या चौघींनी आपल्या बऱ्याच मित्रमैत्रिणींना जमावलं होतं. त्यांची वय आणि त्यांचा उत्साह पाहून मीही त्यांना त्या रात्रीपुरती उशिरापर्यंत जागत राहण्याची परवानगी दिली होती. खरं तर या चौघी राहायला आल्यापासून मला एकाकी वाटेनासं झालं होतं. दहा वाजेपर्यंत पंधरा सोळा जण तरी जमले होते. त्यांची हसी मजा, मधूनच मोठ्या हसण्याचा आवाज, कोणी कोणी गिटारीसारखी वाद्य आणली होती, त्यांच्यावर वाजवलेल्या धून, सर्व काही माझ्या कानांवर येत होतं. एकदा मी बाहेर अंगणात जाऊन वरच्या मजल्यावर नजर टाकली सुद्धा. कितीतरी वर्षांनी वरच्या सर्व खोल्यातून दिवे लागले होते. उजवीकडच्याही तिन्ही खोल्या त्यांनी उघडलेल्या दिसत होत्या, पण मला नाही वाटत त्या त्यांनी वापरल्या असतील, कारण त्या साफ केलेल्या नव्हत्या आणि त्यांच्यातून खूप जुनं सामान रचून ठेवलेलं होतं. साडेबारा एकच्या सुमारास त्यांची पार्टी संपली. अर्थात मीही जागीच होते. जिन्यावरून धाडधाड आवाज करीत त्यांची फलटण खाली आली. खालच्या खोल्यातून जाताना मात्र ते गप्प होते. त्यांना निरोप देऊन बाहेरच्या फाटकाला कडी बोल्ट लावून त्या परत आल्या. वाड्याचं बाहेरचं दार आतून बंद करून घेऊन त्या वर गेल्या. सर्व आवाज आता थांबले होते. मी खाटेवर पडून होते. आता खरं तर झोपेचा प्रश्नच होता. त्याच वेळी वरच्या मजल्यावरून एक जरासा चमत्कारिक आवाज आला. कोणीतरी दबक्या स्वरात ओरडल्यासारखा. मग पावलांची धावपळ कानावर आली. मग दार पटापटा लावण्याचे आवाज आले आणि मग शांतता झाली. पुन्हा एकदा आवाज आला असता तर मी खात्रीने वर गेले असते, काय प्रकार आहे ते पाहण्यासाठी. खरोखरच गेले असते. मध्यरात्रीनंतर माणसाचा स्वतःवरचा विश्वास काचपत्रासारखा असतो. एकदा तडकला की तडकलाच. किती वेळ विचार करत होते आणि केव्हा झोप लागली काही सांगता यायचं नाही. पण रात्री कितीही का जागरण होईना, पहाटे जाग यायची ती आलीच. जन्मभराचीच ती सवय होती. स्वयंपाकघरात चहा करायला गेले आणि जिन्यावरून धाडधाड पावलांचा आवाज आला आणि एकामागोमाग एक अशा त्या चौघीही स्वयंपाकघरात आल्या. सगळ्याच्या सगळ्या पार भेदरून गेलेल्या होत्या. चेहरे ओळलेले होते. एक दोघीचे चेहरे तर रडवेलेच झाले होते. एकमेकींकडे बघत त्या चौघी नुसत्या उभ्या होत्या. शेवटी मीच म्हणाले, हे पहा, बाहेरच्या खुर्च्या आणा आणि इथे बसा पाहू, मी आपला सगळ्यांचा चहा करते. काय, जा आणा खुर्च्या. चौघी बाहेरच्या डायनिंग रूममध्ये गेल्या आणि एक एक खुर्ची घेऊन आल्या आणि खुर्च्या ओळीने मांडून चुपचाप बसून राहिल्या. अजून कोणाच्या तोंडून एक शब्दही निघाला नव्हता. त्यांच्या त्या अस्वस्थपणाचा स्पर्श एव्हाना माझ्याही मनाला झाला होता. काहीतरी झालं होतं खास.
शेवटी एकेकीच्या हातात चहाची कपबशी दिली. सगळ्यांचा चहा घेऊन झाल्यावर कपबशा ओट्यावर ठेवल्या आणि मग मी म्हणाले, आता सांगा बरं, काय प्रकार आहे तो? आधी त्या एकमेकींकडे पाहत बसल्या आणि मग त्यांच्यातली ती थोरात होती तीच म्हणाली, आजी मीच सांगते काय झालं ते. सगळ्यांना पोचून आम्ही वर गेलो ना, वरचे सगळ्या खोल्यातले दिवे लागलेलेच होते. ही सुली म्हणाली, मी करते सगळे दिवे बंद आणि समोरची ती मण्यांच्या पडद्याची खोली आहे ना, त्या खोलीतला दिवा बंद करायला ती आत गेली आणि एकदम काहीतरी ओरडली. थोरात काही सेकंद थांबली. तिचा आवाज ऐकून आम्ही सगळ्या धावतच त्या खोलीत गेलो. आजी आजी त्या खोलीत मध्ये गोल टेबल आहे ना, त्यांच्या भोवती त्या जुन्या खुर्च्या आहेत ना, त्या खुर्च्यात तिघे बसले होते, दोन पुरुष आणि एक बाई. तिघे बसले होते? काही न समजूत मी विचारलं. हो, तीनही खुर्च्यात तिघे बसले होते. आधी मला वाटलं चुकून कोणीतरी किंवा मुद्दाम कोणीतरी आमच्या मागोमाग आलं असावं, पण पण आजी ते काहीतरी वेगळंच होतं हो. ती माणसं काहीतरीच दिसत होती. एखाद्या चित्राला नाही तर फोटोला घड्याघड्या पडल्या की मग मागाहून कितीही सरळ केलं तरी नीट दिसतच नाही ना, तशीच दिसत होती ती. अजून तरी काही हालचाल करीत नव्हती. पण आम्ही सगळ्या इतक्या घाबरलो, तशाच खोली बाहेर आलो. मी खोलीचं दार बाहेरून बंद करून घेतलं आणि आम्ही सगळ्या एकाच खोलीत आलो. मागे दार बंद करून घेतलं आणि त्याच खोलीत रात्रभर होतो. जरा कुठे डोळा लागला की दचकून जाग यायची. शेवटी खालचा तुमच्या हालचालीचा आवाज कानावर आला. मग सगळ्यांनी ठरवलं खालीच यायचं आणि तुम्हाला सगळं सांगायचं. मला मनातून कितीही भीती वाटत असली तरी त्या मुलींना धीर देण्यासाठी तरी मला शूरपणाचा आव आणावाच लागला. चला बरं, आपण वर जाऊन पाहूया, मी म्हणाले. आता आपण पाच जणी आहोत, काही घाबरायचं कारण नाही, चला. एव्हाना बऱ्यापैकी प्रकाश आला होता. मी आणि माझ्या मागोमाग त्या असे सगळे वर गेलो. डावीकडची दुसरी खोली बाहेरून कडी घातलेली होती. मी कडी बोल्ट उघडला तेव्हा खडखड आवाज झाला. मग दार उघडलं. आतला दिवा जळत होता, पण खोली रिकामी होती. ते गोल टेबल आणि त्याच्या भोवतीच्या तीन जुन्या आराम खुर्च्या रिकाम्या होत्या. खुर्च्यातून कोणीही नव्हतं. आजी, दोघी एकदम म्हणाल्या, काल खरंच आम्हाला इथे ती तिघंजणं दिसली, अगदी शब्देवर सांगतो आम्ही. कालचं काल आणि आजचं आज, मी म्हणाले. चला खाली, आपण जरा बोलूया. काहीतरी खुलासा, काहीतरी स्पष्टीकरण सापडेलच की नाही. चला खाली. बसण्यासाठी अर्थात आम्ही बाहेरच्या खोलीत आलो. त्या खोलीत आल्या आणि आत एका पावलावरच गोठून उभ्या राहिल्या. चौघीच्या चौघी भिंतीवरच्या मामंजी आणि सासूबाई यांच्या फोटोकडे पाहत होत्या. आजी, एक जण म्हणाली, हे दोघंही काल त्या खोलीत होते.
काय? मी नवलाने विचारलं. हो हो, चौघींचा आवाज आला. हे दोघंही तिथं होते. मामनजी आणि सासूबाई वरच्या मजल्यावरच्या त्या बंद खोलीत. नाही, हे शक्यच नव्हतं. आणि अशा वेळी माणसाचं मन नेहमी काहीतरी स्पष्टीकरण शोधत असतं. मलाही एक सुचलं. सुरुवातीस या मुलींनी माझी भेट घेतली होती ती याच खोलीत. तेव्हाच त्यांनी भिंतीवरचे ते दोन फोटो पाहिले असले पाहिजेत. वरवर त्या विसरून गेल्या तरी मनाच्या कुठल्या तरी सांधी कोपऱ्यात त्या प्रतिमा असल्याच पाहिजेत. आणि आता एकदम त्यांना तीच माणसं पाहिल्याचा भास झाला असला पाहिजे. पण पण त्या खोलीत त्यांना दिसलेली तिसरी व्यक्ती ती कोण होती? त्या चौघी किती घाबरल्या होत्या. आजी सकाळपर्यंतचा वेळ आम्ही कसा काढला याची कल्पनाच करवत नाही. एक म्हणाली, आता वर जायचीच आम्हाला भीती वाटायला लागली आहे. आणि रात्री रात्री नको ग बाई. तिचं सारं अंग शहारलं. दोन दिवसातच त्या चौघी जागा सोडून गेल्या आणि ते दोन्ही दिवस त्यांचा मुक्काम खालीच होता. त्यांचं सामान आणायला तेवढा त्या एकदा वर गेल्या होत्या. त्याही चौघी मिळून. मी काय करू शकणार? त्यांनी काही उरलेल्या दिवसाच्या पैशांची मागणी केली नव्हती. तेव्हा त्यांच्या मनाविरुद्ध त्यांना थोडंच ठेवून घेणार. पण त्यांच्या सोबतीची केवढी सवय झाली होती. त्या गेल्या आणि घर अक्षरशः खायला उठलं. घर नुसतंच रिकामं नव्हतं. घरावर एक प्रकारची सावली आली होती. महाराजांना मी एक प्रश्न विचारला होता आणि ते म्हणाले होते, तुमच्या प्रश्नाला उत्तर नाही असं नाही, पण ते उत्तर पेलायची तुमच्या मनाची तयारी आहे का? त्या मुलींना वरच्या खोलीत दिसलेला किंवा दिसलासा वाटणारा देखावा तो माझ्या प्रश्नाच्या उत्तराचाच एक भाग होता का? घरात एकटीने राहण्याने मनावर ताण येत होता याची जाणीव झाली. काही दिवस तरी सुटका हवी होती. तुमच्यापाशी पैसे असतील तर तुमच्या सर्व गरजा भागवल्या जातात. शहरापासून सहा सात किलोमीटर अंतरावर सिनियर सिटीजन्ससाठी खास बनवलेली वसतिगृहासारखी एक संस्था होती. स्वतंत्र खोली, चहा नाश्ता जेवण याची सोय, मनोरंजनासाठी सर्व साधनं, आसपास छान हिरवळ आणि बगीचा. पहिल्या भेटीतच मला तो परिसर अतिशय आवडला. आठवड्याचे पैसे भरून मी तिथे राहायलाही गेले. आल्या आल्याच मला नाश्त्यासाठी बोलावणं आलं. नाश्ता खोलीत किंवा मोठ्या हॉलमध्ये कुठेही घेता येत होता. मी हॉलमध्ये गेले. वीस एक मंडळी हजर होती. बहुतेक सर्व पन्नाशीच्या पुढचेच होते. वाटलं तर ओळखी करून घ्याव्यात, नाहीतर ज्याचं त्याने अलिप्तपणे राहावं. आसपास एवढी माणसं आहेत हीच मनाला केवढा दिलासा देणारी गोष्ट होती. ही सर्व मंडळी सकाळ, दुपार, संध्याकाळ आसपास असणार. केवढं समाधान. एकटेपणाचा बोजा किती असह्य झाला होता याची मला त्या क्षणी खरी कल्पना आली. नाश्ता करून मी खोलीत येऊन खिडकीजवळच्या खुर्चीत बसले. खोली तळमजल्यावरच होती. खिडकीबाहेर फुलांची बॉर्डर होती. मग हिरवळ सुरू होत होती. सकाळच्या प्रसन्न उन्हात काही जण हिरवळीवर फिरत होते. काही जण मोठ्या मोठ्या रंगीत छत्र्यांखालच्या खुर्च्यांवर बसले होते. काही जण पेपर वाचत होते. काहींच्या हातात पुस्तकं होती. जरा अंतरावर एका मोठ्या छत्रीखालच्या टेबलाभोवती तिघं बसले होते.
नजर इकडचं तिकडचं पाहिल्यावर परत एकदा त्यांच्यावर परत येतच होती. आठ दहा मिनिटं तरी मी खिडकीतून बाहेर पाहत असेन. मग माझ्या ध्यानात आलं की इतक्या वेळात त्या टेबलापासच्या तिघांपैकी कोणीही एवढीशीही हालचाल केलेली नाही, की ते काही बोलले नाहीत. ही निशब्द निश्चलता जराशी चमत्कारिकच वाटत होती. लांबून मला नीट दिसत नव्हतं, पण तिघही सत्तरीच्या आसपासचे असावेत अशी कल्पना होत होती. मनात अशी एक चमत्कारिक कल्पना येत होती की हे कपडे, बसण्याची ही ढब आपल्याला ओळखीची वाटते. मी इथे आले मी इथे आले होते तेव्हा मनात एखाद्या सहलीची कल्पना होती आणि गंमत म्हणून मी बॅगमध्ये घरातली एक छोटी दुर्बीणही टाकली होती. माझी बॅग अजून कॉटवरच होती. बॅग उलटून दुर्बीण काढायला मिनिटाचा सुद्धा अवधी लागला नाही. खिडकीत जरा मागे उभी राहून मी दुर्बीण डोळ्यांना लावली आणि रंगीत छत्रीखालचं ते त्रिकूट फोकसमध्ये आणलं. तिघही एकदम माझ्यापासून हातभराच्या अंतरावर आले आणि दुर्बीण माझ्या हातून जवळजवळ खालीच पडली. टेबलाभोवती मामनजी, सासूबाई आणि हे बसले होते. या ठिकाणी आणि यावेळी आघात अनपेक्षित आणि असह्य होता. हातपाय गोठून गेल्यासारखे झाले होते. मनात असूनही डोळे मिटता येत नव्हते. तेच दृश्य पाहत होते आणि त्यातले अनेक नको असलेले बारकावे आता दिसत होते. हे भास नव्हतेच. भास काही असे दुर्बिणीतून मोठे होऊन दिसत नाहीत आणि या आकृती काही मला एकटीलाच दिसल्या नव्हत्या, त्या चौघींनाही दिसल्या होत्या की. आणि त्या चौघी म्हणत होत्या. चुरगाळलेलं चित्र परत सपाट केलं की दिसतं तशा दिसत होत्या. मला तर वाटत होतं एखाद्या फोटोच्या फाडून फाडून चिठोऱ्या कराव्यात आणि त्या परत एकत्र सलगपणे चिकटावाव्यात की तो फोटो कसा दिसेल. सगळीकडे जरा जरा विकृती आलेली, अवयवांचा सारखेपणा बिघडलेला, तशा त्या तीन आकृत्या दिसत होत्या. जणू काही कोणीतरी एक कोलाजच बनवलं होतं, फक्त सपाट पृष्ठावर नाही तर लांबी, रुंदी, उंची अशी तिन्ही परिमाण असलेलं. पण त्यामुळे त्यांच्यात केवढा विद्रूपपणा, हिडीसपणा आला होता. फार फार कष्टाने मी दुर्बीण खाली घेतली. त्या आकृत्या एकदम दूर गेल्या. इतरांना कोणाच दिसत नव्हत्या का? त्यांच्यातला वेगळेपणा जाणवत नव्हता का? कोणीही त्यांच्याकडे वळून वळून पाहत नव्हतं. एवढंच काय, माझी तर अशी कल्पना झाली की त्यांच्या टेबलापासून जरा अंतर राखूनच माणसं जात आहेत. त्यांना काहीतरी जाणवत होतं यात शंका नव्हती. पण माझ्यासाठी माझ्यासाठी ही एक सूचना होती, एक इशारा होता, एक धमकी होती. मनोरमा सदनमधून माझी सुटका होणार नव्हती. मी बाहेर पडण्याचा आजच्या सारखा एखादा प्रयत्न केला तर हे त्रिकूट माझ्यासमोर हजर होणार होतं. नशीब की या क्षणी ते हलत नव्हते, बोलत नव्हते. पण न जाणो उद्या या ठोकळ्या ठोकळ्यांनी बनलेल्या आकृत्या हालचाल करायला लागल्या, त्या तोंडातून आवाज यायला लागले तर मी डोळे घट्ट मिटून घेतले आणि खुर्चीत मटकन बसले.
अघोरी,